पुण्याच्या बालेवाडीतील सरकारी कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये राज्यसभा खासदार शरद पवारांचं नावच नसल्याचं समोर आलंय. पुण्यामध्ये उद्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आलेला आहे. त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे या सरकारी कार्यक्रमाला पुण्यातील सर्व खासदार आमदारांची नावं निमंत्रण पत्रिकेमध्ये लिहिण्यात आली आहेत. मात्र शरद पवारांचं नाव नेमकं यातून वगळण्यात आलेलं आहे.
बारामतीला ज्या पद्धतीने राज्य सरकारच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय पवार साहेबांचं नाव टाकलं नव्हतं, त्याच पद्धतीने याही निमंत्रण पत्रिकेमध्ये आदरणीय पवार साहेबांचं नाव टाकलेलं नाही. पवार साहेब हे राज्यसभेचे खासदार आहेत, राज्याचे देशाचे एक ज्येष्ठ नेते म्हणून आपण सगळेजण त्यांच्याकडे पाहतो. पवार साहेबांची यांना अलर्जी का आहे हे आम्हाला समजत नाही.